गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात. नुसता डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे, माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडित नाही. यायचं देवले तर फणीस त्याच्या असले चिल्लर चाळ करायला लावतो होय डीवायएसपी. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेत मै जात मागणी करती, तुम्ही विनाकारण लढवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे का विषय आहे का मराठीना छेडायचा? दंगल घडायची होती काय Beed मध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकरं, आम्ही तुमचे, त्या भानगडीत नका पडू त्या देवेंद्र फडणवीस ऐकून. कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधी तरी. त्यावेळेस आम्ही नाव ध्यानात ठेवू. कारण मला इतक्या वेळ तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जिवारी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय लय झाले, एखादी केस करायचे बुवा, त्या आयला बघून घेतलं असतं, मग वकील लावले असते आम्ही. डीजे करण तो याकडे बघूच घेईन, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला तो विषयच नाहीये. परंतु विनाकारण काहीतरी ते देवेंद्र फडणवीस ऐकायचं आणि लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना.